आपल्या राजकीय कार्यास यश लाभो, समाजासाठी नवी दिशा मिळो आणि तुमचं नेतृत्व सतत तेजाळत राहो, हीच वाढदिवसाच्या दिवशी मनःपूर्वक शुभेच्छा. भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष श्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भारतीय जनता पक्षाचे जिल्हा चिटणीस श्री विठ्ठल भाऊ चोथे पाटील साहेब व भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष श्री संतोषजी चोथे साहेब.
श्रीक्षेत्र शिऊर येथे संत संमेलन थाटात संपन्न. वैजापूर तालुक्यातील श्रीक्षेत्र शिऊर येथील शंकर स्वामी महाराज यांच्या मंगल कार्यालयात हे संत संमेलन संपन्न झाले. या संमेलनास धर्मरक्षक महंत रामगिरीजी महाराज सराला बेट, गोसेवक विदर्भरत्न संजय महाराज पाचपोर बुलढाणा, योगी दत्तनाथ महाराज धुळे, सिद्धेश्वरजी अकोला, आनंद पांडे नागपूर, धर्माचार्य मेटे महाराज, मधुसूदन महाराज, महंत पंढरीनाथ महाराज, महंत अभयानंद गिरी यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच गंगापूर, वैजापूर, कन्नड या तालुक्यातील 200 ते 250 कीर्तनकार या संमेलनास हजर होते व शिऊर गावातील प्रतिष्ठित नागरिक या संमेलनास हजर होते. या संमेलनाचे प्रास्ताविक पंढरीनाथ महाराज पगार यांनी केले, तर ज्ञानेश्वर महाराज मधाने व तुकाराम महाराज गायके यांनी सूत्रसंचालन केले. शेवटी आभार संत शंकर स्वामी संस्थानचे महंत सारंगधर महाराज भोपळे यांनी केले. सामुदायिक पसायदानाने सांगता करण्यात आली. इंडिया न्यूज 28 वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी.